गेल्या काही भागांमध्ये अनेक वेळा माझ्या तोंडी एक वाक्य मात्र होतं की माझ्या प्रसादला पुढे पुढे जणू कल्पवृक्षाची फळंच मिळाली. खरं तर हा कल्पवृक्ष स्वर्गात असतो असं म्हणतात, पण ह्या व्हिडिओच्या निमित्ताने काही चिंतन मनन केलं असता मला सद्गुरू श्री स्वामी माऊलीच्या कृपेने असं जाणवलं की कल्पवृक्षापेक्षाही कर्मवृक्ष आपल्याजवळ नक्कीच असतो आणि तो आपल्यासोबत असतो. जन्माला येणाऱ्या प्रत्येकाच्या जवळ तो असतो, तो आपणच लावायचा असतो आणि आपली कर्तव्य कर्म प्रामाणिकपणे करून त्याची चांगली मशागत करायची असते. संस्कार, चांगले विचार याची त्याला जोड द्यायची असते. पण त्याचबरोबर आपल्या मनाच्या झऱ्यातून नामस्मरणाचं पाणी मात्र सतत त्यावर पाझरत ठेवायचं असतं. आणि मुख्य म्हणजे हा कर्मवृक्ष वाढत असताना कोणतीही अपेक्षा ठेवू नये असं मला वाटतं, कारण असं जेव्हा होतं त्याचवेळी आपल्या अपेक्षेपेक्षाही आपल्याला खूप चांगली फळं मिळतात. हाच अनुभव आम्ही नंतरच्या काळामध्ये घेतला. प्रसादने 17व्या 18व्या वर्षापर्यंत अशाच पद्धतीने आपला कर्मवृक्ष कसा वाढवला <clears throat> हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये ऐकलंच आहे. त्यांनी आपली कर्तव्य कर्म प्रामाणिकपणे, त्याशिवाय कठोर मेहनत, कठोर प्रामाणिकपणा हे सर्व आपण ऐकलेलं आहे. आणि त्याचबरोबर नियमित साधना, मेडिटेशन, नामस्मरण हेही तो करत होता. अशा प्रकारे त्यांनी आपला कर्मवृक्ष वाढवला होता. आणि म्हणूनच माझा प्रसाद बेड रिटर्न होण्याआधी साधारण एक 2 ते 3 वर्ष त्याच्या फळांची म्हणजे सद्गुरू स्वामी माऊलींचीही प्रचिती आम्हाला मिळाली. तर मित्र हो, आज आपण असाच एक अनुभव ऐकणार आहात, तो म्हणजे कल्पवृक्षापेक्षा कर्मवृक्षच खरा, नक्षत्रांचे देणे घेऊन सलील कुलकर्णी येती घरा. मित्र हो, नमस्कार. परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आजचा हा भाग आपण शेवटपर्यंत ऐका, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तर माझा प्रसाद दहावीत असताना आपल्या झी टीव्हीवर एक गाजलेला कार्यक्रम म्हणजे नक्षत्रांचे देणे. प्रसाद स्वतः गात होता, त्याचेही कार्यक्रम होत होते, त्यामुळे त्याला गाण्याची आवड होतीच आणि त्याच्याबरोबर आम्हालाही गाणी ऐकायला आवडत आणि त्यामुळे आवर्जून दर आठवड्याला आम्ही हा कार्यक्रम पाहायचो. या कार्यक्रमामध्ये मोठे मोठे दिग्गज गायक आणि वेगवेगळ्या थीम यामुळे हा कार्यक्रम त्यावेळी खूप गाजला होता. आणि असंच एके दिवशी ह्या कार्यक्रमाच्या बाबतीतच प्रसाद आणि मी आम्ही काहीतरी गप्पा करता करता थोडी चर्चा करत होतो आणि तेवढ्यातच माझ्या प्रसादने अशी इच्छा प्रगट केली की आई, ह्या कार्यक्रमामध्ये मला गायला मिळेल का? खरं तर कधीही स्वतःहून त्याने मला काही हवं हे कधीच सांगितलं नव्हतं किंवा अशी इच्छा प्रगट केली नव्हती. क्वचित असेल पण सतत असं नाही. तर मी म्हटलं, सोनू, मी चौकशी करते. कारण तसं पाहिलं तर माझा प्रसाद हा इतका सुंदर गात होता, आजही त्याची गाणी ऐकताना एक वेगळंच जे काही जाणीव आहे किंवा एक वेगळीच त्या गाण्यामध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे असं ह्या आईला नेहमीच जाणवतं. पण सर्वांच्याच दृष्टीने प्रसाद असा काही मोठा गायक कलाकार असेल असं नाही, हे मी प्रामाणिकपणे सांगते. आणि त्यामुळेच अशा ज्या कार्यक्रमात दिग्गज गायक गातात तिथे आपल्या प्रसादला संधी मिळेल का असा विचार माझ्या मनात आला. तरीही मी प्रसादला म्हटलं, सोनू, तुझी दहावीची परीक्षा होऊ देत, मग मी चौकशी करते, आपण प्रयत्न करूया. आणि त्यानंतर प्रसादची दहावीची परीक्षा झाली, सुट्टी पडली. साधारण एक 10-15 दिवसच गेले होते आणि मी तर त्याला तसंच म्हटलेलं की तुझ्या परीक्षेनंतर आपण प्रयत्न करूया. पण माझ्या प्रसादची ही जी इच्छा होती ती त्याच्या कर्मवृक्षामुळेच परमेश्वर परमात्मा स्वामी माऊलीपर्यंत पोहोचलेली होती. तर काय झालं, ही सुट्टी चालू असतानाच एक साधारण 15 दिवस झाले आणि आदरणीय कांचन सोनटक्के मॅडमचा फोन आला की ह्या 2-3 दिवसात सलील कुलकर्णींचा तुम्हाला फोन येईल. मी प्रसादचं त्यांना नाव दिलं आहे आणि माहिती सांगितली आहे, ते एक मुलांचा कार्यक्रम करणार आहेत. आणि तसंच झालं, 2-4 दिवसात डॉक्टर संगीतकार सलील कुलकर्णी हे फोन करून चक्क आमच्या घरी आले.
त्यांच्यासोबत 4-5 छोटी मुलं होती आणि लहान मुलांमध्ये मिसळणारे ते सलील कुलकर्णी पाहून आम्हालाही खूप आनंद वाटला. त्यांनी आल्यानंतर प्रसादची चौकशी केली, 2-3 गाणी त्यांनी ऐकली आणि त्यांनी सांगितलं प्रसादला की तू कोणास ठाऊक कसा हे बालगीत तयार करून ठेव आणि त्याचप्रमाणे नंतर एका देशभक्ती गीताच्या प्रॅक्टिससाठी, कारण ते ग्रुपचं गाणं होतं, तर त्यासाठी तुला मात्र यावं लागेल. आणि त्यावेळी आम्हाला कळलं की हा स्पेशल लहान मुलांचा एपिसोड आत्ता खेळा नाचा हा नक्षत्रांचे देण्यासाठीच खास सुट्टीमध्ये ते तयार करणार होते. म्हणजे माझ्या प्रसादचा कर्मवृक्ष कुठे पोचला होता हे आपल्याला कळलंच. तर ह्या एपिसोडची शूटिंग मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहामध्ये झाली. पूर्ण हॉल मुले आणि पालक यांनी भरून गेला होता. ह्या कार्यक्रमाला आताची जी प्रसिद्ध गायिका आहे केतकी माटेगावकर, तीसुद्धा अगदी छोटी होती, पण तीही त्या कार्यक्रमामध्ये होते. तर हे पुण्याचे बालकलाकार स्टेजवर विराजमान झाले, कारण ह्यांची गाणी सुरुवातीला होती आणि प्रसादचं गाणं नंतर असल्याने प्रसाद आणि आम्ही खालीच बसलो होतो. रसिका जोशी, अतुल पुरसुरे हे ह्या कार्यक्रमाचे सूत्रधार विदूषकाच्या वेशभूषेमध्ये खूप गमतीजमती करून मुलांना हसवत होते आणि त्यांनी जाहीर केलं की आत्ता तुमच्या भेटीला येतोय एक पाहुणा कलाकार मास्टर प्रसाद घाडी. प्रसादचे बाबा व्हीलचेअरमधून त्याला स्टेजवर घेऊन गेले. प्रसादची एंट्रीच इतकी सुंदर झाली की सगळ्यांनी प्रचंड टाळ्या वाजवल्या. आणि मग माझ्या प्रसादने कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा हे बालगीत इतक्या हावभावासहित, सुंदर हावभावासहित असं गायलं की जो वन्स मोर तोपर्यंत आलेला नव्हता तो ह्या गाण्याला प्रेक्षकांमधून आवाज आला, वन्स मोर वन्स मोर. ह्या गाण्याने प्रसाद अनेकांच्या घरामध्ये पोहोचला. त्याची इच्छा पण त्याचे दुसरं एक कारण म्हणजे प्रसादची इच्छा अशी पूर्ण झाली, पण दुसरं एक कारण प्रसाद असा अनेकांच्या घरात पोहोचण्याचं ते म्हणजे ह्या शूटिंगच्या वेळी झीचे फोटोग्राफर श्री संजय पेठे यांनी त्यावेळी प्रसाद ज्यावेळी हॉलमध्ये खाली सभागृहात बसलेला होता तर त्यावेळी त्यांनी प्रसादला पाहून त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, पण ते निघताना शूटिंगला वेळ झालेला, शूटिंग संपल्यानंतर आमच्याजवळ मात्र आले आणि म्हणाले की तुमचा नंबर द्या, मी एक काही दिवसांनी तुमच्या घरी येईन, मला ह्या प्रसादवर लेख लिहायचा आहे.
आणि नंतर ते एक दिवशी आमच्या घरी आले, त्यांनी प्रसादची माहिती घेतली आणि त्याच रविवारी चतुरंग पुरवणीत त्यावेळी दर्शना हे सदर ते लिहायचे, त्यात त्यांनी जिद्दीचे गाणे हा लेख प्रसादवर लिहिला आणि यासही भरभरून प्रतिसाद मिळाला. नक्षत्रांचं देणं आणि जिद्दीचं गाणं ह्या दोन गोष्टींमुळे प्रसाद अनेकांच्या घरात पोचला. अनेक जण प्रसादला भेटायला येऊ लागले. परमेश्वराचं नियोजनपूर्ण काम सुरू झालं होतं. संजय पेठेंसारख्या सद्गृहस्थांशी झालेली ओळख आम्हाला पुढे अनेक गोष्टीत कामी आली, कारण त्यांनी जरी लेख लिहिला होता जिद्दीचे गाणे, पण पुढे यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये प्रसादचा असाच एक कार्यक्रम झाला. कारण एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये हजारो प्रेक्षकांसमोर मात्र प्रसादने नक्षत्रांचं देणंमध्ये पहिलंच गाणं असं गायलं होतं आणि पुढे अशाच संधी त्याला लागोपाठ मिळत होत्या. विशेष म्हणजे प्रसादचं हे एकट्याचं गाणं झी टीव्हीने अनेक वेळा अनेक सुट्ट्यांमध्ये वरचेवर दाखवलं होतं आणि त्यावेळी अनेकांचे आम्हाला लगेच फोन यायचे आणि माझ्या प्रसादला ते गाणं पुन्हा पुन्हा पाहायला मिळायचं. इतकंच नाही तर माझ्या प्रसादचा ह्या जगातील ज्या दिवशी शेवटचा दिवस होता त्याच्या आधी 2 दिवससुद्धा हे गाणं दाखवलं होतं, पण आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो आणि प्रसाद ज्यावेळी काहीजणं भेटायला आले त्यावेळी त्याने आम्हाला ही गोष्ट सांगितली. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत माझा प्रसाद त्यावेळी सगळ्या रसिक श्रोत्यांच्या मनामध्ये असा भरून राहिला. परमेश्वर कृपेने, परमेश्वराच्या लीलेने जे जे घडते ते आधी कोणासच ठाऊक नसते. जणू प्रसादने म्हटलं होतं की कोणास ठाऊक कसा शाळेत गेला ससा. नंतर आपल्याला कळतं, पण आधी मात्र ठाऊक नसतं. आणि ह्या कार्यक्रमानंतर काही दिवस गेले आणि असंच झालं की आम्हाला काहीच नव्हतं माहीत, पण माझा प्रसाद पोहोचला दुबईत. आम्हाला काहीच नव्हतं माहीत, पण माझा प्रसाद पोहोचला दुबईत. हा अनुभव आपण पुढच्या भागामध्ये ऐकणार आहात. मित्र हो, मी आता इथेच थांबते. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.